हॅलो नमस्कार. तर नेहमीसारखं आम्ही आत्ता आलो आहे, संडे आज आहे आणि गावाकडं आलो आहे आणि एवढ्या मेहनतीनं आम्ही नारळ काढले. मी आणि संचितचे पप्पा दोघांनी मिळून. हे बघा एवढी मोठीच्या मोठी काठी, हे बघा ह्या मोठ्या काठीने आम्ही दोघांनी काढलेत. आणि संचितला म्हणते ते आमचा व्हिडिओ काढायचा, संचित काय काढत नव्हता. आणि भरपूर असं गरम व्हायला लागलं. मी तर आता आंघोळ करणार आहे आणि हे ह्याच्यात आता केसर काढायचं आहे, तर ते आणाय गेलेत आमच्यात काकूंकडे गेले तर आणायला. ते आणलं की नंतर मग केसर काढायचं त्याचं, म्हणजे ओझं कमी होते घेऊन जायला. तिथं संचितने दोन नेऊन ठेवले. संचित ओढू नको तशी, काठी नाही ओढायची, काठी नाही ओढायची, कशाला ओढते, लागेल ते समोर, ते समोरचं लागेल, कापेल बाबा कट. पण लागलं म्हणजे काय करायचं, नको हात लावू नको काठीला त्या. तर रात्री पाऊस झाला इकडं पंढरपूरला, काय नाही झाला. आणि तिथे पण एक छोटा नारळ आहे, झाडाला लागलाय. गेल्या रविवारी आलतो तेव्हा मी बघितलाच नव्हता आणि संचितच्या पप्पांनी फोटो काढला होता, ते मला दाखवायला लागलं. मी म्हणलं मला तिथं का नाही सांगितलं, एवढ्या छोट्या छोट्या झाडाला खाली नारळ लागलाय. फॅन तर बंद कर, फॅन चालूच ठेवला आतमध्ये, चिखलामधून जाऊ नको. हे संचित, ते छोट्या नारळाला नारळ लागलाय, तू बघितलास का?
काय?
नारळाला नारळ लागलाय बघितलाय तू? हे बघा केवढं छोटं झाड आहे. <laughs> हे बघा एवढे एवढे छोटं झाड आहे नाही इथं किती बुंदा केवढा आहे बघा, इथून एवढा लगेच नारळ. <laughs> की बघ हे ना नारळ लागलाय.
हा, नारळ लागलाय.
आणि आता मोठा मोठा झाला की इथं असं बसून सुद्धा तू सुद्धा तोडू शकते. जा बरं बघ तू, तू तुझ्यापेक्षा उंचीपेक्षा हे दिसते लहान आहे. हे बघ संचित सुद्धा वाकून हे करू. ए तोडशील, तोडू नको, मोठा होऊ दे. संचितनं तिकडं दोन नारळ नेऊन ठेवले होते आणि असली मशीन आणली बघा. त्या मशीनी फक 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 पट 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 निघते सगळं. काकू आलेत ना?
मला पण बघायचंय कसलंय.
हां ते काढते की मी काढते, धर माझा व्हिडिओ काढ, मी काढते, धरा मी काढते, धरा तुम्ही.
मी नाही का.
ह्याची टोपी वरची होती की गेल्या वेळेस, चालू आहे व्हिडिओ.
टोपी आता कुठं तात्या नाही म्हणलं काय.
इथं ठेवायचं ओके, मधल्या साईडला सरक. ते बघ तसं नाही करायचं, ते सरक
आडवा हा.
झालेला कोच पडली.
थांब, काय तसं लागेल, थांब, तसं नाही करायचं.
जर पण खाल्ली.
होय, पाणी पडल त्याच्यात. मला येते करायला. दुसरा नारळ ठेव त्याला खाली. तू पाणी पडल. दुसरा नारळ.
ते फक्त हे करून ठेव सुट्ट सुट्ट, मी काढतो त्याचं नॅट लागतंय त्याला. हां, टाक तसंच, मी काढतो बसून बसून.
लय मजा येते ना.
गरम किती व्हायला लागले हो, गरम व्हायला लागले.
तावायला लागलंय ते, पाऊस येणार आहे लवकर.
हे आता हे नारळ घे.
सगळे आम्ही नारळाची केसरं काढली.
टक टक.
किती नारळ आहेत सांग बरं टोटल?
मोज.
किती आहेत?
मराठीत मोज.
हां, मराठीत मोज, मराठीत वन इंग्लिशमध्ये नाही.
नाही येत.
हां,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15.
15च आहेत का?
नीट मोज, चुकला.
15.
असं थोडं साईडला करून करून मोज, मग येत एक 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 एक. हां हां.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15.
ते खोबरं एक 16 आणि ते खराब झालं.
हां, 17 आहे ना.
बरोबर बरोबर
तरी म्हणजे एक नारळ कसा काय कमी झाला? बरोबर, संचितने पहिल्यांदा बरोबर काउंट केलं तर.
बरोबर. बरोबर.
किती मोठेचे मोठे नारळ आहेत आणि एवढे एवढे छोटे, ह्याच्यापेक्षा लहान नारळ 40 रुपयाला एक डीमार्टला होता.
टुक टुक.
मोठे मोठे नारळ. संचितने काय मेहनत केली नाही, आम्ही दोघांनीच केली. गेल्या रविवारी मका टाकायला लागलेले, किती आली ह्या एक आठवड्यात एवढी येते का वाढ पटकन असते काय? गेल्या रविवारी नांगरलेलं मका लावलेले दाखवलं होतं, ह्या रविवारी मकाच डायरेक्ट चांगली आली उगवून. चल,
लय खतरनाक नाही.
हे पण मकाच आहे ना हे?
हो हो.
मग हे 8 दिवसात एवढे आले आणि हे कसं काय अजून लहानच आहे मग हे?
कुठली? ही पेरली का? ही आली आता, ही हा नाही, ही मोठी झाली.
चल रे, असं मातीत हात घालायचं नाही,
घे.
समोर बघून चाल. कशाला घेतलंय ते? आम्ही आता खालची मका बघायला चाललोय. आम्ही गेलोच नाही, 2-3 रविवार झाला आलतो पण.
लय नांगरलंय. मला इथे
गवत वाढले भरपूर, पाऊस पडलाय, ते खाली बघून चाला व्यवस्थित. ते काय घेतले तू? दोरी कशाला घेतली हातात उगीच?
खेळायला.
हां,
चलता चलता खेळायला.
चालता चालता खेळायला एकदम हिरवं.
काय?
काय झालं?
पिशवी पाय देऊ नको संचित काय तर.
ओलं खाली असतंय काय.
चल दे एका साईडने, इथून चल ना एका साईडने. गवत वाढले भरपूर. हे का असंच ठेवलंय? चल ना.
मग इथं आहे की.
हा ऊन यायला लागलं बघा, ऊन यायला लागलं. ऊन आलं की कसं तरी <clears throat> होते. गरम भरपूर व्हायला लागले.
आला आला आला.
पाऊस, बापरे, पाऊस लवकरच येईल आज.
अपना अपना.
तुरे आले की मकेला, तुरे आले.
सूर्य आले का? तुमच्याकडे
कणीस यायला लागलेत की काय काय दिसायला लागले छोटे छोटे.
होय.
हे बघ, आम्ही आलतो तेव्हा किती लहान होती मका.
मक्का.
दाखव. हे लागलेत कणीस. हे काय
बाप्पा, ट्रॅक्टरचं लोगो असंच असतो की.
कसा
असं मग त्याचा मका दाखवलेली असते.
ट्रॅक्टरचा लोगो मला तर नाही माहिती बाबा.
हा.
दोन्ही मकेमध्ये किती फरक आहे. ती आणि ही एकत्रच लावली, पण ही किती उंच दिसायला लागले ना.
हे ना रान चांगलं
राणा सगळं ना
एकत्र लावली, पाणी सेम दिलं रान चांगलं आहे.
सेम दिले, पण किती फरक दिसतोय. किती आली चांगली मका एकदम.
या ही
हे कणीस पण यायला लागले इथं छोटे छोटे.
या.
कणसं पण आले छोटे छोटे आतमध्ये.
हो, हे काय एवढी छोटी छोटी
पुढच्या आठवड्यात येतात का खायला कोवळे कोवळे? हे बघा, इथं किती मोठं झाले, घेऊन जाऊ शकतोय काय? हे बघा, पुढच्या आठवड्यात 100% खायला येते. हे बघा,
<laughs> आत काहीच नसतंय त्याचं.
हे ना
बघ तोडून घे, जाताना घेऊ ये.
मोठं आहे पण एकदम ना.
असेल चार जाणं काय सांग.
हो, इथं पण आहे.
हो, मोठी मोठी आहे. पुढच्या आठवड्यात येते बघा खायला, शोधून शोधून खायचं म्हणलं तर.
होय, येतली.
हां,
दोन चार तरी निघतील आराम.
निघतील तर. मोठी झाली एकदम. अरे
बघा, थांबा.
ते राहू दे इकडे पुढे.
बटरफ्लाय किती आहे संचित? हे बघ इकडं, इथं
मग
पाणी बघ त्याला.
भरपूर आले. थांब संचित, नको येऊ नको तू, थांब इथंच, नको राहू दे.
मला पण बघायचं.
बाहेर पाहू दे नको.
ये चल,
वलीचं वायर पाय द्यायचं नाही.
पायर पाय पाय देऊ नको.
किती दिसतंय पा.
हो, पाणी किती निळं निळं पाणी दिसायला लागले है ना.
हो. हो पाणी.
निळं पाणी दिसायला लागले. काय आहे असलं?
हे आहे मोटरचं दाखवून ठेवले पाणी जाऊन.